नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एस्प्लनेड इस्टेट आणि काळाघोडा आर्ट फेस्टिवल. एस्प्लनेड भाग हे मुंबईच्या किल्ल्याच्या बाहेर असलेलं एक प्रचंड मैदान होतं. किल्ल्यात राहणारे लोक संध्याकाळच्या वेळी खेळण्यासाठी, वारा खाण्यासाठी आणि मौज मजेसाठी इथे येत असत. इथे मोठ्या इमारती बांधायची परवानगी नव्हती, पण काही लोक छोटे तंबू आणि रावट्या बांधून राहत असत. अठराशे बासष्ट सालात किल्ल्याची तटबंदी तोडण्यात आली आणि किल्ल्याबाहेरचा खंदक बुजवण्यात आला. एस्प्लनेडचा विस्तृत असा भूभाग शहराचा विकास करण्यासाठी वापरण्याचे ठरले. एकीकडे शहरासाठी लागणाऱ्या संस्थांच्या इमारती आणि दुसरीकडे लोकांची राहती घरे याच्यामध्ये असलेला भाग एस्प्लनेड इस्टेट म्हणून विकसित करण्यात आला. इथे संमिश्र प्रकारच्या इमारती उभारण्यात आल्या, ज्यात सिनेमागृह होती, ऑफिसच्या कार्यालयांसाठीच्या इमारती होत्या, टोलेजंग आलिशान बंगले होते, आद्य प्रवर्तक शाळा होत्या आणि इतर देखण्या इमारतीही होत्या. काळाघोडा फेस्टिवल दरम्यान खाकी टूर्सतर्फे दरवर्षी heritage walk आयोजित केले जातात, जे फक्त महोत्सवाच्या कालावधीत निःशुल्क असतात. त्यापैकी एक वॉक आहे ज्याचे नाव आहे एस्प्लनेड इस्टेट. नव्वद मिनिटांच्या या वॉकमध्ये एक मार्गदर्शक असतात, जे आपल्याला प्रत्येक ठिकाणी नेऊन बाहेरच्या बाजूला उभं करून त्या त्या वास्तूंची माहिती देतात. तेव्हा त्यांच्याबरोबर चला बघूया एस्प्लनेड इस्टेट. सतराशे एकोणऐंशी सालात बांधलेल्या कॅपिटॉल सिनेमाचे आधीचे नाव होते गेईटी. श्रीमंत युरोपीय आणि अँग्लो इंडियन लोकांसाठी ते बनवले होते. अगदी अलीकडच्या काळापर्यंत चालू असलेले मुंबईतील हे सर्वात जुने theatre.
A screen other than the main screen, it had a screen which had a skyline of Bombay.
न्यू एम्पायर थिएटर एकोणीसशे आठ साली बांधण्यात आले. सोहराब मोदींचे भाऊ केकी मोदी यांनी एकोणीसशे पस्तीसला हे भाड्याने घेतले. एन ई असा मोनोग्राम गेटवर कोरलेला आहे. आर्ट डेको प्रकारातील ही इमारत आहे.
But when it was started, this is how it looked.
Elphinstone बिल्डिंगमध्ये देशातला सर्वात जुन्या क्रिकेट क्लबपैकी एक क्लब होता, ज्याचे नाव होते एल्फिन्स्टन क्रिकेट क्लब. पारसी विद्यार्थ्यांचा हा क्लब मुंबईत ठिकठिकाणी जाऊन तिथल्या स्थानिक टीमबरोबर मॅचेस खेळत असे.
Agent. They still exist. They are a newspaper distribution agencies. And instead of going to a bank, this gentleman, in the sense that this team will go and play with cricket teams of other locations, other towns, and the best team will come forward and
free masons hall अठराशे अठ्ठ्याण्णव साली बांधण्यात आला. सँडहर्स्ट या गव्हर्नरने इमारतीची कोनशिला ठेवली होती. आतमध्ये सँडहर्स्टला समर्पित एक मंदिर देखील आहे. स्वामी विवेकानंद, सिने अभिनेता अशोक कुमार, क्रिकेटर मनसूर अली खान पतौडी हे फ्री मेसन्स होते. ही एक गुप्त संघटना होती.
Okay, fine, fine. Okay, next two minutes, I think you will be slightly better informed. Yeah. It was all to do with masonry. Masonry is what? Cement ka kaam. Okay. And uh, we are talking of the seventeen hundreds. Okay.
Tata पॅलेसच्या जागी एकोणीसशे एकोणसत्तर सालात स्टर्लिंग सिनेमा बांधण्यात आला. दुपारचा शो सर्वप्रथम या थिएटरने चालू केला. पहिला चित्रपट यांनी दाखवलेला doctor Dolittle.
Which came up in the nineteen fifties, nineteen sixties. That's when it came up. This is in the property of the Tata Palace.
Burjorji Dorabji यांनी अठराशे बावन्न साली फोर्ट ग्रॅट्युइटस डिस्पेन्सरी सुरू केली. इथे औषधं फुकट मिळत. जगन्नाथ शंकर शेठ आणि इतर दानशूर व्यक्तींमुळे इथे भारतीय डॉक्टर आपली सेवा देऊ शकले.
Outside the fort, and they came and started this. So we are talking of eighteen seventies when you still had a concept where people used to give medicines for free. And this is one of such
अठराशे सत्त्याऐंशी साली असलेले नॉवेल्टी थिएटर पाडून एकोणीसशे सात साली एक्सेलसियर थिएटर बांधण्यात आले. एक्सेलसियरमध्ये फक्त हॉलिवूडचे चित्रपट दाखवले जात. नंतर ते पाडून एकोणीसशे पंच्याहत्तर साली हे आत्ता जे दिसतंय ते न्यू एक्सेलसियर थिएटर बांधण्यात आले. आतमध्ये चौऱ्याऐंशी फूट लांब स्क्रीन आहे, जी देशातील सगळ्यात भव्य स्क्रीन आहे.
I spoke of where we rented out a theater, and the person who was managing that theater got space, and this space was given for the novelty theater. All today the new Excelsior, but this was originally the novelty theater. Novelty. Yeah, it was the novelty.
Bombay gas company अठराशे त्रेसष्ट साली स्थापन झाली. परळ येथे कोल गॅस तयार होत असे. चारशे किलोमीटर लांबीच्या भूमिगत पायपांच्या साहाय्याने हा गॅस इथल्या लोकांना कंपनी पुरवत असे. आता या पायपांचा वापर ऑप्टिकल केबल टाकण्यासाठी होतोय.
Okay, and uh, this is what used to happen. A person used to climb on top of the light.
अठराशे शहात्तरला टेलिफोनचा शोध लागला आणि तीनच वर्षांनी मुंबईत टेलिफोन दाखल झालासुद्धा. एकोणीसशे सहा साली उभारण्यात आलेल्या टेलिफोन बिल्डिंग्स हे त्या काळातील मुंबईतले पहिले टेलिफोन एक्सचेंज होते. मुंबई आणि कराचीमध्ये टेलिफोन केबल टाकण्यासाठी या कंपनीची मोनोपोली होती. खाजगी आणि व्यावसायिक ग्राहकांसाठी अनुक्रमे एकशे दहा आणि दोनशे रुपये अशी महागडी वार्षिक बिल आकारणी कंपनी करत असे. फोर्ब्स आणि कंपनी भारतातील सर्वात जुनी कंपनी आहे. स्कॉटलंडमधून सतराशे चौसष्ट साली जॉन फोर्ब्स नावाचा माणूस भारतात आला आणि त्याने सतराशे सदुसष्टमध्ये ही कंपनी स्थापन केली. टेक्स्टाईल आणि शिपिंगचा व्यवसाय ही कंपनी करत असे. याच इमारतीत सुरू झाले मुंबईतील पहिले safe deposit locker. F F and C असा मोनोग्राम या इमारतीवर आपल्याला बघता येतो.
And uh, over a period of time, he establishes his organization, it merges with the Campbells, and today it is a part of the Shapoorji Pallonji Group. Okay? And this is the
बांधकाम भवन ही इमारत हा पूर्वी एक तबेला होता. घोडागाड्या इथे पार्किंगसाठी येत असत. त्यामुळे या इमारतीला दोन मोठे अशी प्रवेशद्वार आहेत. एक घोडागाडी आत जाण्यासाठी आणि दुसरी घोडागाडी बाहेर येण्यासाठी. इथल्या बाल्कनी लाकडाच्या बनवलेल्या आहेत. चीफ इंजिनियर आणि आर्किटेक्ट खान बहादूर मंचेरजी कावसजी मर्झबान यांचं इथे ऑफिस होतं. त्यांचंच नाव या रस्त्याला देण्यात आलं आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे Siddharth College of Arts, Science and Commerce हे कॉलेज एकोणीसशे सेहेचाळीस साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले. याच्या बाजूलाच आहे Cathedral and John Connon School, जे अठराशे साठ साली मुंबईच्या किल्ल्याच्या आतमध्ये स्थापन केले होते. नंतर या ठिकाणी ते स्थलांतरित करण्यात आले.
and uh, he's known for that. He's a person who is he's known for his chivalry and uh,
अठराशे पंच्याण्णवमध्ये एक पारसी डॉक्टर सर तेहमुलजी नरिमन यांनी जमशेदजी टाटांच्या मदतीने पारसी लाईंग इन हॉस्पिटल सुरू केले. इथे गर्भवती महिला ॲडमिट होत असत आणि त्यांच्यावर प्रसूती आधी आणि नंतर उत्तम दर्जाचे उपचार केले जात असत. मंचेरजी मर्झबान यांनी जातीनं लक्ष घालून ही इमारत बांधून घेतली होती. आता इथे पर्शियाना मॅगझिनचे कार्यालय आहे.
Felt that you needed a space exclusively for a neonatal hospital.
Miss Prescott या ब्रिटिश महिलेने अठराशे साठ साली जे बी पेटीट शाळा सुरू केली, जिचं आधीचं नाव होतं फोर्ट ख्रिश्चन स्कूल. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली इमारत उभी राहिली, ज्यासाठी राजाबाई टॉवर बांधणारे कापूस व्यापारी प्रेमचंद रॉयचंद यांनी आर्थिक सहाय्य केले होते. नंतर एकोणीसशे पंधरामध्ये जहांगीर बोमनजी पेटीट यांनी शाळेच्या व्यवस्थापनाची जबाबदारी स्वीकारली, ज्यांचे नाव या शाळेला देण्यात आले आहे.
Uh, Dadabhai Naoroji statue. If you don't haven't seen that, go there and see sometime. Just adjacent to Flora Fountain is as a school, the Young Lady High School. That's what it was called. Yeah, the entrance is that side, and we are on this side of it. But this school started inside the fort. Okay, it was started by the chaplain of the Saint Thomas Cathedral. Have you seen the Saint Thomas Cathedral inside the fort, just opposite to Starbucks near Horniman Circle? Okay, that, that Saint Thomas Cathedral, the chaplain of that, uh, his name was uh, Fletcher, Reverend.
Chief engineer आणि आर्किटेक्ट मंचेरजी मर्झबान यांचं गुलेस्तान हे आलिशान असं राहतं घर होतं. गुलेस्तान या त्यांच्या पत्नी होत्या आणि त्यांचंच नाव या घराला देण्यात आलं होतं.
Started doing all this, and he became the head of the, uh, P W D department, the chief engineer, and his office we just saw at that end. This is was his house.
Brihanmumbai Mahanagarpalika Atma Singh Jesa Singh Banke Bihari E N T hospital या इमारतीत पूर्वी होते बॉम्बे सिटी इम्प्रूव्हमेंट ट्रस्टचे कार्यालय. अठराशे शहाण्णवच्या प्लेगनंतर मुंबईचा कायापालट करण्यासाठी बी आय टी स्थापन करण्यात आले होते. इमारतीच्या दर्शनी भागात आजही बी आय टी मोनोग्राम आपल्याला बघायला मिळतो.
And, uh, this is how that entire building looks like. There, and we traveled here. So, so I am talking of what is there here. The head.
Okay, that was the revenge he took on the statue of the Queen against the English, the way they were treating. This chowk today
Alexandra girls English institution ही अठराशे त्रेसष्ट सालातली मुंबई शहरातली सर्वात पहिली मुलींची शाळा मानोकजी करसेटजी यांनी सर्वप्रथम भायखळा येथे त्यांच्या राहत्या घरी चालू केली आणि त्यानंतर या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आली. एस्प्लनेड हाऊस हे जमशेदजी टाटा यांचं राहतं घर होतं. अठराशे पंच्याऐंशी ते अठराशे सत्त्याऐंशी या दोन वर्षात ही आलिशान इमारत बांधण्यात आली. ही त्या काळातील पहिली इमारत होती जी विजेच्या दिव्यांनी उजळलेली असे. इमारतीला स्वतःचा जनरेटर होता आणि लिफ्टसुद्धा. इमारतीबाहेर आवडत्या कुत्र्याचा पुतळा उभारला आहे. Good thoughts, good words, good deeds असा अवेस्तान भाषेतील संदेश गेटवर कोरलेला आपल्याला बघायला मिळतो.
to maintain three clocks for their officers. And uh, because they are taking three clocks,
Bombay Gymkhana अठराशे पंच्याहत्तर साली स्थापन झाला आणि क्लब हाऊस एकोणीसशे सात साली बांधण्यात आले. एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत इथे फक्त युरोपियन लोकांनाच खेळण्याची परवानगी होती. अपवाद म्हणून भारतीय क्रिकेट टीम इंग्लंडच्या क्रिकेट टीमबरोबर याच मैदानात एकोणीसशे तेहतीस साली पहिली टेस्ट मॅच खेळली होती. बॉम्बे डायोसेशन ट्रस्ट असोसिएशन ही इमारत एकोणीसशे पंधरा सालात बांधण्यात आली. इथे भारतातील सर्व अँग्लिकन चर्चचे व्यवस्थापन पाहिले जाते.
Deutsche bank Tata पॅलेसच्या जागी उभी आहे. जमशेदजी टाटांचे पुत्र रतनजी टाटांचे हे निवासस्थान. इमारत एकोणीसशे बारा साली बांधण्यात आली आणि दोन हजार चार साली कॉन्झर्वेशन आर्किटेक्ट आभा लांबा यांनी रिस्टोरेशन केले. इमारतीच्या बाहेरच्या बाजूला बाल्कनीला आधार देणाऱ्या युवतीचे स्कल्पचर पाहण्यासारखे आहे. भारदा हायस्कूल भारदा आणि मर्झबान या दोन पारसी भावांनी फक्त पारसी मुलग्यांसाठी अठराशे एक्क्याण्णव साली स्थापन केले. आता मात्र एकही विद्यार्थी पारसी नाही. स्वातंत्र्यसैनिक Bhulabhai Desai, cricketer Vijay Merchant, Polly Umrigar, Nari Contractor हे याच शाळेचे विद्यार्थी. रचना संसद आर्किटेक्चर महाविद्यालयाची सुरुवातीची लेक्चर्स एकोणीसशे पंचावन्न सालात इथेच घेतली गेली. हा व्लॉग बनवण्यासाठी मी भरत गोठोसकर यांनी लिहिलेल्या A Walk Through Mumbai Fort या पुस्तकाची मदत घेतली आहे.
अशा रीतीने काळाघोडा आर्ट फेस्टिवल आणि एस्प्लनेड इस्टेट heritage वॉकशी रिलेटेड हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.